एकनाथ शिंदे साहेबांच्या विरुद्ध करा रोखणारे कुणाल कामरा साहेबांच्या विरुद्ध करा रोखणारे कुणाल कामराला अटक.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या विरोधात विवादित गाणं प्रसारित केल्याबद्दल धुळ्यात शिवसैनिक चांगलेच आक्रमक झाले असून शिवतीर्थ चौकात कॉमेडियन कुणाल कामराच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. घोषणाबाजीमुळे परिसर चांगलाच दणाणून गेला होता. पुतळा दहन झाल्यानंतर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या नेतृत्वात शिवसेनेनं शहर पोलीस स्टेशन गाठत कुणाल कामराच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, उपमहानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, युवा सेना जिल्हा प्रमुख मनोज कोळेकर, मनोज घोडके, शेखर बडगुजर, सनी मोरे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा या विकृत हरामखोराने स्टँडअप कॉमेडीच्या नावाने महाराष्ट्राचे गेल्या 25 वर्षापासून अतिशय प्रामाणिक सेवा करणारे, महाराष्ट्राच्या विकासामध्ये ज्यांचं योगाचं मोलाचं योगदान आहे, असे माजी मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री अनाथांचे नाथ आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून, व्यंगात्मक टीका टिप्पणी करून हा फक्त एकनाथ शिंदे साहेबांचा नव्हे, हा शिवसेनेचा नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केलेला आहे. कॉमेडी करताना किंवा व्यंग करताना राजकीय नेत्यांनी भरभरून प्रतिसाद देणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. कॉमेडी करणं हा त्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग जरी असला तरी अनेक कार्यक्रमांमध्ये आपण बघतोय कॉमेडियन राजकीय नेत्यांवर व्यंग करतात, परंतु ते अतिशय सभ्यपणाने त्याचा स्वीकार करून त्याला प्रतिसाद आणि दाद देत असतात. परंतु या हरामखोराने कॉमेडीच्या नावाने, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने हा महाविकास आघाडीचा कुत्रा कुणाल कामरा याने सुपारी घेतलेली आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाची बरोबरी या महाविकास आघाडीच्या नेत्यांना करता येत नाहीये. अनेक मार्ग वापरून त्यांना दाबता येत नाहीये, परंतु मग अशा विकृत मानसिकतेत जाऊन खोटी बदनामी करणं आणि खोटी टीका करून त्यांच्या चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने कुणाल कामराच्या माध्यमातून केलेला आहे. कुणाल कामराला शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर इशारा दम देतो. महाराष्ट्रामध्ये तो जिथे दिसेल तिथे त्या तोंडाला काळं फासून, त्याचे कपडे फाडून त्याची नग्न धिंड काढण्याची शिवसेनेची तयारी झालेली आहे. आरेला कारे, क्रियेला प्रतिक्रिया हा शिवसेनेचा सर्वात मोठा गुणधर्म आहे. त्याच्यामुळे कॉमेडी करायला आमचा काही कोणाला विरोध.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
MIDCसह शहरातील वीज पुरवठ्याबाबतच्या समस्या सुटण्यास मदत होणार आहे. आमदार अनुप अग्रवाल यांच्या प्रयत्नानं ऊर्जा राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्याकडे विशेष बैठक लावत MIDCसाठी 132 केव्हीचा सबस्टेशन तर शहरातील लघुदाब वीज वाहिनीऐवजी 120 स्क्वेअर MMAB cable voted कंडक्टरच्या माध्यमातून वीज पुरवठा करण्यात येईल. या दोन कामांचा निर्णय बैठकीत घेण्यात आला आहे. तसेच शहरासाठी सुमारे 100 ट्रान्सफॉर्मर निरंतर वीज योजनेअंतर्गत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. डिस्ट्रीब्युशन बॉक्स तसेच केबल बदलण्यासाठी किमान 200 डिस्ट्रीब्युशन बॉक्स आणि केबल बदलण्यासाठी निधी देखील राज्यमंत्री बोर्डीकर यांनी उपलब्ध करून दिलाय. यांसह विविध विषयांवर चर्चा करून निर्णय घेण्यात आला. आमदार अनुप अग्रवाल यांच्या विशेष आग्रहानं घेण्यात आलेल्या बैठकीमुळे शहराच्या वीज बाबतच्या समस्या सुटण्यास आता मदत होणार आहे. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, महावितरणचे संचालक अरविंद भादलीकर, संचलन वितरण दत्तात्रय पडळकर, धुळ्याचे वीज कंपनी अधीक्षक अभियंता अरुण वैरागडे, कार्यकारी अभियंता प्रकाश मचिये यांच्यासह अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत विवादित गाणं प्रसारित करणाऱ्या कॉमेडियन कुणाल कामरा विरोधात धुळ्यामध्ये युवा सैनिक आक्रमक झाले असून कामरा विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबतचं निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षकांना युवा सेनेकडून देण्यात आलंय. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली राजकीय द्वेषापोटी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत त्यांच्या जीवन संघर्षातील रिक्षा चालवण्याच्या कामाबद्दल आणि महाराष्ट्रात झालेल्या राजकीय उलथापालथबाबत कुणाल कामरा यानं अर्वाच्य भाषेत गाण्याच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. त्याच्या गाण्यामुळे तमाम शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या असून कुणाल कामरा यानं तात्काळ माफी मागावी तसेच कामरा विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश महाले आणि युवा सेनेनं पोलीस प्रशासनाकडे निवेदन दिलंय. यावेळी युवा सेना महानगर प्रमुख योगेश मराठे, शिवसेना उपशहर प्रमुख प्रतीक शिंदे, अमित खंडेलवाल, अनिल ठाकूर, चेतन धामेचा, सागर धिवरे, राकेश चव्हाण, देवेंद्र गायकवाड, कल्पेश येवले, अंकित बुद्रुक, नितीन धनगर, सागर पाटील, सुमित चौधरी, नितीन मराठे, शुभम पाटील, भटू थोटे, राहुल ठाकूर, दिगंबर कासार, प्रवीण मराठे, राहुल मोरे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यावर 2 दिवसापूर्वी कुणाल कामरा कॉमेडियन या सडक्या मेंदूच्या व्यक्तीने अवमानकारक असे गाणे तयार केले. त्या गाण्यातून त्याने शिंदे साहेबांना अवमानकारक शब्दांमध्ये भाष्य केले. हा कुणाल कामरा वेळोवेळी हिंदू धर्माच्या भावना दुखावतील अशा प्रकारचे पण गाणे तयार करत असतो. अभिव्यक्ती नावाच्या स्वातंत्र्याखाली राजकीय द्वेषापोटी कायम तो स्टंट करत असतो. त्या संदर्भात आम्ही आज धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक ढिवरे साहेब यांना शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वात निवेदन दिले आहे. कुणाल कामराने जर 2 दिवसात एकनाथरावजी शिंदे साहेबांची माफी मागितली नाही तर महाराष्ट्रात याला कुठेही फिरू देणार नाही आणि भविष्यात कधी यांनी धुळ्याच्या आसपास कुठे शोही केला तर याला धुळ्यातील शिवसैनिक, युवा सैनिक काळा फासतील आणि याला चोप पण देण्यात येईल. जय महाराष्ट्र.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नावानं असलेल्या जुने धुळ्यातील गायकवाड चौकात आल्याचा सार्थ अभिमान वाटला, असं प्रतिपादन कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचे नातू कॅप्टन कुणाल गायकवाड यांनी केलंय. त्यांनी गायकवाड चौकाला भेट देत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांना अभिवादन केलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बापू अहिरे यांनी त्यांचा सत्कार करत खास आदरातिथ्य केलं. उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी गायकवाड चौकाला दिलेल्या भेटीबाबतची माहिती त्यांच्या नातूला दिली. यामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अत्यंत विश्वासू, प्रगल्भ, खांद्याला खांदा लावून काम करणारे चळवळीतील व्यक्तिमत्व अशी कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांची ओळख होती. 1900च्या शतकामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड या दोघांनी धुळ्याला भेट दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनोहर चित्रपटगृहाच्या पाठीमागे तर कर्मवीर दादासाहेब गायकवाड जुने धुळे भागातील गायकवाड चौकात आले होते. तेव्हापासून मनोहर चित्रपटगृहाच्या पाठीमागे असणाऱ्या परिसराला आंबेडकर चौक तर जुने धुळ्यातील परिसराला गायकवाड चौक असं नामकरण करण्यात आलंय.
आज धुळ्याला कामानिमित्त आलो असता मला जशी माहिती मिळाली की इथं माझ्या आजोबांच्या नावाने एक चौक आहे, एक वस्ती आहे मोठी आणि तिथं आजोबांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. तर पहिले मला वाटलं की इथं व्हिजिट केलीच पाहिजे, इथं भेट दिलीच पाहिजे. त्या अनुषंगाने मी नियोजन कार्यक्रमाचं सोडून घाईघाईत इथं भेट देण्यासाठी आलो आणि खूप अभिमान वाटला या चौकाचं वैशिष्ट्य ऐकून, या लोकांच्याबद्दल, दादासाहेबांबद्दलचं प्रेम ऐकून, बाबासाहेबांबद्दलचं प्रेम ऐकून खूप अभिमान वाटला. असे जर लोक सगळ्या शहरात असले तर नक्कीच आपली चळवळ एक चांगल्या दिशेला जाईल आणि इथं चांगले मुलं घडतील आणि चांगला आपला समाज सुधरेल. त्या अनुषंगाने आज मी इथं बघितलं तर खरंच आपला समाज चांगल्या पद्धतीने इथं सुधारतोय, घडतोय. आणि ह्या चौकाच्या बद्दल विशेष असं आहे की इथं दादासाहेब गायकवाड अनेक वर्षापूर्वी आले होते ते हयात असताना, आणि त्यानंतर आज मी इथं आलो तर मला अभिमान वाटतोय की माझ्या आजोबांच्या नावाच्या चौकात मी येऊन आज उभा आहे. आणि त्यांच्या बरोबर जेव्हा ते लोक होते, त्यांचे वंशज आज माझ्याबरोबर इथं उभे आहेत. तर हे खरंच एक चळवळीसाठी खूप छान आणि दिशा देणारं चौक मानलं जाईल धुळ्यासाठी. आणि धुळ्यामध्ये जे लोकांना मी भेटलो, त्यांचं कार्य बघितलं, त्यांची जी क्षमता बघितलेली आहे चळवळीसाठीची, ती खूप अभिमानास्पद आहे. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्ध.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा फाईट ग्रुपचे अध्यक्ष नाना साळवे, सामाजिक कार्यकर्ते बापू अहिरे, सुनील उर्फ भुरे आबा बडगुजर, बबू बैसाने, सुनील सोनवणे, विशाल साळवे, पत्रकार गणेश पवार, सुनील निकम, छोटू दामोदर, अनिल ठाकरे, विकी ठाकूर, अशोक कर्डक, दत्तात्रय अहिरे, पवन मराठे, सोनू विदाते, संजय गायकवाड, आशिष पगारे, सुरेश गबाले आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. दिवसाढवळ्या घरफोडी करणाऱ्या जळगावच्या अट्टल चोरट्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं मुसक्या आवळत गजाआड केलंय. त्याच्याकडील रोख रक्कम, सोनं चांदीच्या दागिन्यांसह मोटारसायकल असा 3,18,595 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. एलसीबीच्या पथकानं या चोरट्याला ताब्यात घेत बुरझड आणि कापडणे येथील चोरीचे गुन्हे उघड केलेत. प्रवीण सुभाष पाटील, वय 32 वर्ष, राहणार बिलवाडी, तालुका जिल्हा जळगाव असं अट्टल घरफोडी करणाऱ्या आरोपीचं नाव असून त्याच्या विरोधात धुळे जिल्ह्यात 2 तर जळगाव जिल्ह्यात 19 घरफोडीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. दिवसाढवळ्या घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्याला जेरबंद केल्यानं एलसीबीच्या पथकाचं वरिष्ठांनी कौतुक केलंय. सदर आरोपी गावाबाहेरील एकांतात असणाऱ्या घरात चोरी करत असल्याची माहिती तपासात समोर आली आहे.
दिनांक 18 मार्च आणि 19 मार्च रोजी सोनगीर पोलीस ठाणे हद्दीमध्ये 2 दिवसा घरफोडीचे गुन्हे दाखल झालेले होते. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने समांतर तपास करत असताना एक छोटेसे क्ल्यू मिळाला. प्रवीण सुभाष पाटील, राहणार बिलवाडी, जळगाव, याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पथक तयार करून त्यांना त्या ठिकाणी रवाना केले. सदर आरोपीकडे सखोल तपास केले असता त्याने वरील दोन्हीही गुन्ह्यांमधील एकूण 3,18,000चा मुद्देमाल रिकव्हरी दिलेली आहे. त्याचप्रमाणे सदर आरोपी विरोधात यापूर्वीसुद्धा घरफोडीचे जळगाव जिल्ह्यात, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वगैरे असे एकूण 20 ते 25 गुन्हे दाखल आहेत. तसेच त्याच्यावर 307 जुगाराचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी हा कुठल्याही खेडेगावाच्या बाहेर एकांतात असलेले घरे हेरून त्याच्यावर पाळत ठेवून आणि ती घरे फोडून घरफोडी करे अशी त्याची मोडस आहे. तरी धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या मालमत्तेचे, किमती मालमत्तेचे रक्षण करावे, सुरक्षित ठिकाणी त्यांचं ठेवावे आणि आपल्या घराची सुरक्षा करावी.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, पोलीस अंमलदार संजय पाटील, संदीप पाटील, पंकज खैरमोडे, संतोष हिरे, महेंद्र सपकाळ, सुनील पाटील, विनायक खैरनार आदींच्या पथकानं केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. भडगावच्या कसगाव शिवारातील महादेव मंदिरात झालेला चोरीचा गुन्हा भडगाव पोलिसांनी उघडकीस आणला असून दोघांच्या मुसक्या आवळल्यात. गुन्ह्यातील 31,000 रुपये रोख आणि एम्प्लिफायर पोलिसांनी हस्तगत केलाय. या प्रकरणाचा पुढील तपास भडगाव पोलीस करतायत. आफिक मेहकर, मिथुन सिंग बावरी असं ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांनी आणखी कुठे चोरी केली आहे का याचा तपास भडगाव पोलीस करतायत.
कसगाव येथे गुन्हा रजिस्टर नंबर कसगाव येथे मंदिरामध्ये चोरी झाली होती 23/2/2025ला. त्या अनुषंगाने भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता मंदिर चोरीचा. तर आमचा तिथला जो संशयित होता त्या संशयावरती आमची पूर्ण नजर होती. आमची जी टीम आहे, आमची टीम त्याच्यावरती दिवसरात्र नजर ठेवून होती, परंतु त्याच्याविरुद्ध आम्हाला कसा ठोस काही पुरावा मिळत नव्हता म्हणून. आणि त्याच अनुषंगाने काल तिथे कसगावमध्ये एका मंदिरामध्ये चोरी झाली, तर तिथे एक संशयित पकडला आणि त्या पकडल्यानंतर त्यांनी आम्हाला सगळा घटनाक्रम सांगितला आणि कालच्या मंदिर चोरीचं सुद्धा आणि 23/2/2025 रोजी झालेल्या मंदिर चोरीचं सुद्धा त्यांनी चोर सांगितला आणि कोणी कोणी चोरी केली हे सांगितल्यानंतर त्या चोराला तिथला जो मिथुन बावरी नावाचा जो चोर आहे, अट्टल चोर आहे, तो रेकॉर्डवरचा हिस्ट्री शीटर आहे, त्याला आम्ही ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांनी जे काही तिथलं मंदिराचं जे त्रिशूळ आणि जे सामान त्याने नेलं होतं त्यांनी तुकडे तुकडे करून तिथे येणाऱ्या माणसाला त्यांनी विकलं असं त्यांनी सांगितलं आणि त्यांनी त्याच्यामध्ये त्या पूर्ण जे त्याला पैसे मिळाले 25,000 रुपये, त्यांनी त्याची रिकव्हरी पण देण्यात आली आहे. सदरचं जे काम आहे हे आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, हेड कॉन्स्टेबल सहाय्यक फौजदार Nagare, head constable Nilesh Brahmankar, police constable Pravin Pardeshi, police constable Sunil Rajput आणि हेड कॉन्स्टेबल किशोर सोनवणे यांच्या आधिपत्याखाली ते झालेलं आहे आणि त्यांनी चांगली छानपैकी कामगिरी केली.
सदरची कारवाई भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, सहाय्यक फौजदार Chhabulal Nagare, police head constable Kishor Sonawane, Ganesh Brahmankar, police constable Sunil Rajput, Pravin Pardeshi, Sambhaji Patil आदींच्या पथकानं पार पाडली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, भडगाव.